Welcome.
हे पाणी.
पण मी नव्हतं मागवलं पाणी.
अगं मी मागवलं होतं. बाय the way, हा माझा मित्र राम, नागपूरचा आहे.
आणि ही माझी मैत्रीण सावी.
हाय.
हॅलो.
बरं, हाय हॅलो सगळं इथेच करायचंय का आतमध्ये जाऊन पण काही बोलायचंय?
या.
संदीप, अरे बघ तर मी घर कसं लावलंय.
हम्म. अरे ये.
सावी, मी लावलेलं सगळं बदललंस तू.
नेहा, किती टिपिकल घर लावलं होतंस. मला काही मज्जाच येईना. सगळ्या गोष्टी एकदम ऑब्व्हियस लावल्या होत्यास. आता इथे समोर छान खिडकी आहे, तर तिच्याकडे काय पाठ करून बसायचं?
येणाऱ्या जाणाऱ्यांना सोयीचं पडलं असतं ते.
पण माझ्या घरात माझा कम्फर्ट जास्त महत्वाचा नाही का? कधीतरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी मी माझा कन्व्हिनियन्स कशाला घालवू? येणाऱ्यांनी करावी थोडी ॲडजस्टमेंट.
सावी, हे कपाट मी आत ठेवलं होतं ना.
परत तेच. कधी जेवता जेवता किंवा कॉफी पिता पिता मला एखादं पुस्तक वाचावं असं वाटलं तर हाताच्या अंतरावर असलं पाहिजे ना कपाट.
आता हे बघ, इथे आलायस ना तर राम ऐक ना, मी काय म्हणतोय हे बघ.
थोडक्यात काय, तू तुला हवं तेच करणार.
अगदी असंच काही नाहीये. मी पडदे बदललेले नाहीयेत आणि टीव्ही सुद्धा तू जिथे ठेवला होतास तिथेच आहे.
हो, कारण टीव्हीचा स्विच तिथेच आहे म्हणून.
हं. नेहा, रागवलीस?
नाही. हे काय, तू स्वयंपाक पण केलायस?
अरे तिला घर हवंच होतं, म्हटलं राहा इथे, संपला विषय.
म्हणजे काय?
<laughs>
तू एवढी धावत पळत आलीस माझ्यासाठी, एवढं घर लावलंस, एक डिनर तो बनताय ना? <laughs>
हम्म, तू पण ना.
हं? <laughs>
बर चला आता जेवायला.
चला.
हा चला जेवूया.
Thank you.
हे घे.
Thank you.
या. अरे राम, तुला पाणी पण नाही विचारलं, आम्ही बोलतच बसलो. पाणी देऊ तुला?
चालेल खरं तर.
अरे घे ना मग, बी कम्फर्टेबल.
अ, थांब राम, जॉन्डिसची साथ आहे, मिनरल वॉटर पी. हिने अजून वॉटर प्युरिफायर लावला नसेलच, तो आधी लावून घे. आणि मेन डोअरला सेफ्टी चेन पण नाहीये. आणि आम्ही वर आलो त्यावेळेला खाली सिक्युरिटी गार्ड पण जागेवर नव्हता. आणि तो
संदीप, सगळी ऑब्झर्वेशन आजच सांगितली पाहिजे तसं काही नाहीये ना.
हो, तेच म्हणते मी. तू एक काम कर, तू मला लिस्ट करून दे, मी उद्या सगळी कामं करून घेते. हां.
हो.
घ्या.
सो राम, काय करतोस तू?
I mean I T.
Oh, and who do you follow then? Narayan Murthy की Bill Gates?
Rahul Dravid.
Really? You like cricket?
I love cricket. World Cup matches तर ऑफिस बंक करून पाहिल्यात मी. तुला कोण आवडतो?
जो मॅच जिंकून देईल तो.
<laughs> ऑफकोर्स. पण मला द्रविड फक्त क्रिकेटर म्हणून नाही, एक आयडल म्हणूनही आवडतो.
हं.
म्हणजे बघ ना, भरपूर पैसे मिळून सुद्धा यंग जनरेशन अफेक्ट होऊ नये म्हणून कित्येक ॲड्स नाकारलेत त्याने. आणि आत्ताही पैशांच्या मागे न धावता अंडर नाईन्टीन क्रिकेट टीमला ट्रेन करतोय तो.
हं.
हम्म.
हं.
He's actually proven that in cricket or in life, form can be temporary, but class is permanent.
Wow. <chuckles> Dessert आताच राहिलं. मी आले.
मग राम, कशी वाटली आमची सावी?
वेगळंच रसायन आहे, कुठल्याच फॉर्म्युलात फिट बसत नाही. <laughs> हाय,
हाय. <laughs> Nice flowers.
आवडली तुला?
मला निशिगंध जास्त आवडतो.
Next time. मला तुझा हा स्वभाव आवडतो.
लोक याला ॲरोगन्स म्हणतात.
मी याला ऑनेस्टी म्हणेन.
मला अनप्रेडिक्टेबलही म्हणतात.
Then I say you're full of surprises.
मी समोरच्याचा विचार न करता बोलते.
आपण याला स्ट्रेट फॉरवर्ड म्हणूया.
<laughs> Thank you. <chuckles> हे मला आवडतंय.
पण मला तू आवडतेस.
मलाही तू आवडतोस.
But I love you Savi.
I love you too.
Savi, मग आपण दोघं.
थांब. राम, काही गोष्टींवर माझा विश्वास नाहीये. आपलं एकमेकांवर प्रेम आहे हे फिलिंग माझ्यासाठी पुरेसं आहे.
सावी, आयुष्याची सगळी गणितं तुला आत्ताच मांडायचीत आणि तीही इथेच.
<chuckles> नाही, असंच काही नाही. पण म्हटलं काही गोष्टी आधीच क्लिअर झालेल्या बऱ्या. <chuckles>
You are impossible Savi.
आप्पा सुद्धा हेच म्हणतात.
हं?
फक्त त्यांची म्हणायची पद्धत वेगळी आहे. आणि आता तुला हवं असेल तर तू मला जवळ घेऊ शकतोस. <chuckles> आणि मग आम्ही रीतसर एकमेकांच्या प्रेमात पडलो. राम होताच तसा, मितभाषी, अनाग्रही आणि आनंदी. कुणीही सामावून घ्यावा असा. नेहा म्हणते त्याच्या डोळ्यात माझ्याबद्दलचं प्रेम काठोकाठ दिसतं.
मग नॉर्मली प्रेमात पडल्यावर सगळे जे करतात तेच आम्हीही करू लागलो. फोनवर तासन तास बोलणं, फिरायला जाणं. हळूहळू आम्ही दोघंच भेटू लागलो. जास्तीत जास्त वेळ एकमेकांबरोबर घालवू लागलो आणि मग सगळंच शेअर करू लागलो, अगदी बेडरूमसुद्धा.
सावी, तुझा दिवाळीचा काय प्लॅन आहे?
लोणावळ्याला गीताच्या बंगल्यावर जायचं असं काहीतरी ठरत होतं.
काही फिक्स नसेल तर चल ना, आपण नागपूरला जाऊया.
का, काही विशेष? लग्न बिग्न करतोस की काय तू?
काही बोलतेस का ग तू? हवं तर तसंच आपण ताडोबाला जाऊ, संदीप नेहालाही विचारू.
राम, एवढं वाटत असेल तर तू जाऊ नये ना.
अगं पण पण तू का नाही येतेस?
नको. एकदा भेटलं की त्यांच्याही माझ्याकडनं उगाचच अपेक्षा वाढणार आणि मला ते नकोय. So please don't force me.
आपला आवडता माणूस आयुष्यभर आपल्याबरोबर राहावं असं वाटणं चुकीचं आहे?
अजिबात नाही. पण त्यासाठी कुठल्याही बंधनात बांधून घेणं चुकीचं वाटतं मला.
तू इतकंही नाही करू शकत माझ्यासाठी?
हे बघ, इथूनच सुरुवात होते आणि मग हे असंच सुरू राहतं, अनएंडिंग. राम, आपण काही डील करतोय का? थोडं तू कर, थोडं मी करते. Then it will not work.
मग काय म्हणणं काय तुझं?
आपलं ज्याच्यावर खूप प्रेम आहे ना, त्याला स्वातंत्र्य द्यावं. अगदी आपल्यावर प्रेम न करण्याचं सुद्धा. Ram, I think you are mentally disturbed. तू एक
तू माझं सायकोलॉजिकल अनालिसिस करू नकोस सावी. तुझ्याशी काय बोलायचं ना तेच कळत नाहीये मला.
ओके. नागपूरला येण्याचा आग्रह सोडून तू माझ्याशी काही बोलू शकतोस.
मग काय प्रश्नच मिटला. पण मला जावं लागणार आहे काही दिवसांसाठी नागपूरला. आमच्या कंपनीचा खूप मोठा सेटअप होतोय तिथे आणि बीइंग प्रोजेक्टेड सगळी रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आहे.